शिवसेनेच्या हर्षाली थवील चौधरी या महापौरपदी विराजमान झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले हे उपमहापौर विराजमान झालेले आहेत. मी दोघांना देखील खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये नेहमीच महायुती महायुतीची सत्ता राहिलेली आहे. लोकांनी जे आहे महायुतीवरती नेहमीच विश्वास जो आहे हा दाखवलेला आहे. इथे खासदार असेल, आमदार असेल किंवा महापौर असेल किंवा उपमहापौर असेल, नेहमीच महायुतीची सत्ता या ठिकाणी देखील नेहमीच आलेली आहे. आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये न भूतो न भविष्याचं शंभरपेक्षा जास्त जागा ज्या आहेत या महायुतीच्या इथे निवडून आल्या. आज या महायुतीमध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी I असेल, त्याचबरोबर अजून एक घटक म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेनी देखील देखील त्यांचा पाठिंबा जो आहे, पूर्णपणे समर्थन जो आहे हा महायुतीला दर्शवलेला आहे. ह्या सगळ्यांनी येऊन आज या ठिकाणी महायुतीच्या महापौरांना आणि महायुतीच्या उपमहापौरांना समर्थन दिलेलं आहे. म्हणूनच या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये दोन्हीही महापौर उपमहापौर बिनविरोध निवडून आले. मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या दोघांचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या नेतृत्वाखाली आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवडणूक झाली. मी या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांचाही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचंही अभिनंदन करतो की नेहमी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता येण्यासाठी किंवा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी जी कामं चालू आहेत ती महायुतीच्या माध्यमाने चालू आहेत. हजारो कोटींची कामं जी आहेत या महानगरपालिकेमध्ये त्या हद्दीमध्ये चालू असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भविष्यात देखील महापौर आणि उपमहापौर यांच्या माध्यमाने आणि प्रशासनाच्या माध्यमाने या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवक जे जे निवडून आलेले आहेत या त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने अजून चांगली कामं जी आहेत या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये येतील होतील.
ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेने आपला गड राखलाय. महायुतीचे महापौर सगळ्यात जास्त पालिकेवरती बसले.
ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर महानगरपालिका असेल किंवा अंबरनाथ असेल, सगळीकडे जे आहे हे महायुतीचं वर्चस्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या ठिकाणी शिवसेनेचे महापौर जे आहे ते विराजमान झालेले आहेत. अंबरनाथमध्ये जे आहे हे महायुती पूर्णपणे बहुमत जे आहे हे शिवसेनेने त्या ठिकाणी स्थापित केलेलं आहे. एकंदरीत या कल्याण लोकसभेमध्ये साडेतीन म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहेत. या साडेतीन म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला महायुतीचं वर्चस्व जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल, दिसतंय.
मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहिलं तर महिला महापौर बसणार आणि उपमहापौर देखील महिला बसणार अशी चर्चा सुरू आहे.
ह्या लोकसभेमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं की लाडकी बहीण ठाणे महानगरपालिकेमध्ये पण लाडकी बहीण आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पण लाडकी बहीण आहे, उल्हासनगरमध्ये देखील लाडकी बहीण आहे, अंबरनाथमध्ये देखील लाडकी, सगळीकडे जे आहे त्या लाडक्या बहिणी आपल्याला लाडक्या बहिणी आपल्याला जे आहे हे नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळतंय. फक्त लाडक्या बहिणी आणि बोलण्यापुरतं नाही, लाडक्या बहिणींची योजना देखील सरकारने आणली आणि आता लाडक्या बहिणींच्या हातामध्ये नेतृत्व देखील देण्याचं काम जे आहे हे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. खास बाब म्हणजे या ठिकाणी कुठलंही महिलांचं आरक्षण नसताना देखील ओपन म्हणजे एस टी आरक्षण झालं पण ओपन होतं ते, उल्हासनगरमध्ये देखील ओबीसी आरक्षण झालं ते ओपन होतं, त्याचबरोबर ठाण्यामध्ये देखील ओपन होतं, अशा पर एस सी आरक्षण झालं पण ते ओपन होतं. तर अशा या परिस्थितीमध्ये सगळीकडे जिथे महिला आरक्षण नसताना देखील तिन्ही ठिकाणी महिलांना नेतृत्व देण्याचं काम जे आहे माननीय उपमुख्यमंत्री उपमुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींचं राज्य जे आहे त्या महाराष्ट्रामध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.